नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रतिभा एज्युकेशन अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून भारतातील प्रमुख नदी प्रणालीविषयी माहिती पाहत आहे, ज्यामध्ये आज दामोदर नदीविषयी आपल्याला माहिती पाहिजे आहे. दामोदर नदी ही उत्तर भारतातली एक प्रमुख नदी आहे, जिचा उतार हा मुख्यतः आग्नेयकडे आपल्याला पाहायला मिळतो. या दामोदर नदीचा उगम हा तोरी, पलामू जिल्हा, झारखंड येथे छोटा नागपूर पठारावर पाहायला मिळतो. ही दामोदर नदी झारखंड, त्यानंतर पश्चिम बंगाल राज्यातून वाहत जाऊन शेवटी फाल्टा, पश्चिम बंगाल येथे हुगळी नदीला मिळते. दामोदर नदीची लांबी 592 किलोमीटर आहे. या दामोदर नदीच्या प्रमुख उपनद्यामध्ये गोमिया नदी, कोनार नदी, बाराकार नदी, गरी नदी आणि गरतुम नदीचा समावेश होतो. वारंवार येत असलेल्या पुरामुळे दामोदर नदीला बंगालचं दुःखाश्रू देखील म्हटलं गेलेलं आहे. दामोदर नदीवरचा प्रमुख प्रकल्प म्हणजे दामोदर व्हॅली प्रकल्प. हा भारतातील पहिला नदीखोरे योजना आहे आणि भारतातला एक प्रमुख जलसिंचन योजना प्रकल्प आहे. दामोदर व्हॅली प्रकल्प हा टेनेसी व्हॅली प्रकल्प अमेरिकेच्या प्रकल्पावर आधारित आहे. यासाठी दामोदर खोरे महामंडळाची स्थापना 7 जुलै 1948ला करण्यात आली होती. विभाजनपूर्व बिहार आणि पश्चिम बंगालचा संयुक्त प्रकल्प आहे. सध्या तो झारखंड आणि पश्चिम बंगालचा संयुक्त प्रकल्प आहे. या प्रकल्पाअंतर्गत काही महत्त्वाची धरणं आहेत. त्यामध्ये तिलैया धरण जे बाराकार नदीवर आहे, मेथॉन धरण हे सुद्धा बाराकार नदीवर आहे, कोनार धरण कोनार नदीवर आहे आणि पंचेत हिल धरण दामोदर नदीवर आहे. ही चारही धरणं झारखंड राज्यात आपल्याला पाहायला मिळतात. याशिवाय दामोदर नदीवर पश्चिम बंगालमध्ये दुर्गापूर येथे देखील धरण आहे. दामोदर व्हॅली प्रकल्प हे कोळसा क्षेत्रासाठी देखील प्रसिद्ध आहे. कोळसा क्षेत्र जे आहे या व्हॅली अंतर्गत आपल्याला पाहायला मिळतात. या कोळसा क्षेत्रात काही प्रसिद्ध खाणी देखील आपल्याला पाहायला मिळतात, ज्यामध्ये झरिया, राणीगंज, बोकारो, रामगढ आणि करणपुरा या कोळसा क्षेत्राचा समावेश होतो. एकंदरीत परीक्षेच्या दृष्टीने दामोदर नदीविषयी माहिती आपण पाहिली आहे. सदर माहिती आपणास आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.